त्याचप्रमाणे पंचायत समितीचे
या ठिकाणी आदरणीय डहाणू विधानसभा मतदारसंघातले आमदार आदरणीय विनोदजी निकोले साहेब यांचे या ठिकाणी ओवाळणी करून त्यांना निमंत्रण देत आहेत. तदनंतर गट विकास अधिकारी पूजन करून घ्यायचे आहे. आदरणीय विनोदजी निकोले साहेब हे या ठिकाणी दीप प्रज्वलन करत आहेत आणि प्रतिमेचे पूजन करत आहेत. विद्या दे, शक्ती दे, ज्ञान दे मा सरस्वती. या ठिकाणी आदरणीय या ठिकाणी विनोदजी निकोले साहेब या ठिकाणी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आहेत. आणि साहेबांना विनंती आहे की या ठिकाणी श्रीफळ वाढून या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं आपण पेसा दिन महोत्सवाचं उद्घाटन करावं. या ठिकाणी अतिथीच्या आगमनाने गहिवरले हे क्रांती मैदानचं आपण उद्घाटन करावं. श्रीयुत विनोदजी निकोले साहेबांचं या ठिकाणी दर्शना बोदले मॅडम या ठिकाणी स्वागत करत आहेत. धन्यवाद निकोले साहेब, या ठिकाणी वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी आलात. अतिशय गट शिक्षण रमेशजी मोहिते साहेब हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. आदरणीय सरपंच महोदयांना विनंती आहे की त्यांच्या सुद्धा या ठिकाणी बुके आणि श्रीफळ देऊन स्वागत करावं.
पेसा दिनाच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आता ज्यांनी मनोगत व्यक्त केले असे आपल्या तलासरी तालुक्याचे तहसीलदार फाटक साहेब, आपल्या तलासरी तालुक्यातील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी साबळे साहेब, आपल्या या ग्रामपंचायतच्या सरपंच मॅडम दर्शना बोधले, आपल्या या भागातील डाव्या चळवळीचे कार्यकर्ते आणि ज्यांनी पंचायत समितीचे उपसभापतीपद भूषवलेले असे कॉम्रेड शंकर उंबरसाडा, स्टेजवरील सर्वच मान्यवर, पत्रकार बंधू, पहिल्यांदाच आहे. पेसा कायद्याची पूर्णतः माहिती धाडगा साहेबांनी पण दिलेली आहे. साबळे साहेबांनी सुद्धा त्याच्या इथे सविस्तर मांडणी केली. त्याची अंमलबजावणी कशी व्हावी याबद्दल फाटक साहेबांनी सुद्धा इथे सविस्तर मांडणी केलेली आहे. धाडगा साहेबांच्या मांडणीमध्ये जो एक विषय आला तोही मुद्दा स्पर्श करावा लागेल. पेसा म्हणजे पैसा झालेला आहे. आपण पूर्णतः आदिवासी समाज, आपले अनेक योद्धे क्रांतीवीर आपल्या दऱ्याखोऱ्यातून काडीकपारातून लढलेले असे क्रांतीवीर आपल्या या आदिवासी समाजाने दिलेले आहेत या देशाला. बिरसा मुंडांची प्रतिमा आपण त्यांना आताच पुष्पहार अर्पण केला. असे 25 वर्षाचे तरुण आदिवासी क्षेत्रामध्ये ट्रायबलमध्ये जमिनीसाठी मोठा संघर्ष केला. जेव्हा इंग्रजांनी फॉरेस्टवर अटॅक केला, जेव्हा जंगलावर अटॅक केला, त्यावेळेस त्यांनी उलगुलान अशा प्रकारचे एक आंदोलन त्यांनी सुरू केलं आणि जेलमध्येच त्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. अनेक योद्धे, राघोजी भांगरे, तंट्या भील, खाजा नाईक असे अनेक क्रांतीवीर हे लढले आपल्या ट्रायबलसाठी. आणि त्यानंतर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. खरं म्हणजे पूर्वी संस्थानं होती, म्हणजे राजे होते, संस्थानं होती, असा एकसंघ असा भारत देश नव्हता. तो ब्रिटिशांनी तयार केला. एक एक संस्थानं, एक एक राजवाडे ते जिंकत गेले आणि सर्वांना एकत्र आणले. त्यानंतर ब्रिटिशांना हाकलण्यासाठी अनेक क्रांतीवीर होऊन गेले. जसे आता आपण आदिवासी क्रांतीवीरांची नावं घेतली, तसेच महात्मा गांधी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, अशफाकुल्ला खान, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस असे अनेक क्रांतीवीर ज्यांनी देशासाठी आपलं रक्त सांडलं आणि शेवटी इंग्रजांना हा देश सोडून जावं लागलं. आणि त्याच्यानंतर हा देश कसा चालवला पाहिजे, तर आपण आपल्या खेडेगावामध्ये पूर्वी जे पंच असायचे, ते पंच म्हणजे पोलीस पाटील वगैरे असे जे असतील तर ते गावगाड्या चालवायचे. आपण त्या भागामध्ये गेलो विदर्भ मराठवाडा, तर मला वाटतं देशमुख किंवा असे जे काही तर हे त्या गावाचा पूर्ण कारभार पाहायचे.
तर हा देश कसा चालवला पाहिजे? तर मग एक घटना समिती निवडली गेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आणि ती एक पुस्तक लिहिलं गेलं, त्याला आपण भारतीय संविधान म्हणतो आणि त्या आधारे हा देश चालवला गेला, चालवत आहोत आपण आजही. आता अनेक संकटं त्या संविधानावरही येत आहेत, परंतु तरीसुद्धा आपण सर्वजण लढतोय की संविधान वाचलं पाहिजे. आणि या संविधानामध्ये खास करून पाचवी आणि सहावी अनुसूची आपल्यासाठी दिलेली आहे की आदिवासी बांधव, ह्या दऱ्याखोऱ्यांमध्ये राहणारा, याचा विकास झाला पाहिजे. तो विकास आर्थिक झाला पाहिजे, सांस्कृतिक झाला पाहिजे, राजकीय झाला पाहिजे, हा सर्व विकास त्याचा झाला पाहिजे. आणि म्हणून खरं म्हणजे आपली जी संस्कृती आहे, आपली ती ओळख आहे. आता आपण नाचत आलो, तुम्ही मुलींनी ते लेझिम वगैरे ठीक आहे, पण आपण तारपा म्हणजे असं जवडा धरून नाचत आलो आणि ते भारी वाजवत होते. त्याला मी पहिल्यांदाच पाहिलं वाजवताना, तो खुर्चीवर बसला, त्याला चांगलं वाजवतो, म्हणजे शरीर त्याच पद्धतीने, त्याचे हावभाव मी पाहिले आणि ते असलं पाहिजे ना, आपली ओळख आहे ती. एका ठिकाणी आपल्याच आदिवासी कुटुंबातला विद्यार्थी शिक्षण घेऊन एका सरकारी सेवेमध्ये नोकरीसाठी गेला, त्याचा इंटरव्ह्यू घेतला गेला आणि त्याला विचारलं की तुझ्या कुलदेवतांची नावं काय? ते सांगतो गणपती. मग तिथे त्याचा विषय संपला ना की नाही, गणपती आमचं कुलदैवत नाही आहे ना, आपले कुलदेव कोणते आहेत? हां, हिरवा, हिमाय, झोटिंग, नारायण. नारायण म्हणजे आपण नारायण सांगतो त्याला. हां, असे हे आपले कुलदैवत. कधी फाटक साहेब किंवा साबळे साहेब तुम्ही कधी माझ्या घरी आलात तर असा मोठा फोटो आहे सर्व माझे, ते पाहिलं असेल दर्शनाने. आणि माझ्या पोरांना कधी कधी सांगतो, आता इंग्रजी माध्यमात शिकतात तरीसुद्धा ते आपले देव आहेत. तसं आपली संस्कृती ती आपली ओळख आहे, आपल्याला टिकवावी लागेल ना. कोली भाजी कोण कोण खातो आता? आता पण खातात की नाही? खातो. कांबडी नाचतात काय? आपला ह्या ग्राउंड तर नवरात्रीला पूर्ण भरलेला असतो, पण कांबडी नाचतो का ना मला माहीत नाही. मी तर नाचतो हा अजून, मी कांबडी पण नाचतो, गौरी नाचतो. चव्हाण साहेब तुम्हाला जमतं का? ना माहिती आहे ना, जमतं का? त्यांना माहिती आहे. पण मी गौरी नाचतो, कांबडी नाचतो, तारपा नाचतो. तर ती आपण टिकवली पाहिजे.
रोज विकास म्हणजे आपण म्हणतो तसं विकास होतच आहे. शहरीकरण फार मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि या शहरीकरणामध्ये आपला जो आदिवासी बांधव आहे त्याची संस्कृती कुठेतरी लोप पावेल. उद्या येणारी जी मुलं आहेत छोटी, जी आता आज आहेत, त्यांना जर आपण ही संस्कृती दाखवली नाही तर ते विसरून जातील, म्हणजे त्यांना त्याची कल्पना पण राहणार नाही. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीचा विचार केला असता आपल्यासाठी हा पेसा कायदा जो आजच्या दिवशी 1996ला हा संसदेमध्ये मंजूर झाला आणि त्याच्यानंतर त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी ही गाव पातळीवर झाली पाहिजे. म्हणजे जरी सूटबूटमधला जरी आमचा आदिवासी मोठ्या एखाद्या कार्यालयामध्ये चांगल्या पोस्टवर आहे, क्लास 1 ऑफिसर जरी झाला तरी पण तो घरी आल्यानंतर त्याची संस्कृतीला आठवण झाली पाहिजे. ती विसरता कामा नये आपण, कारण अजून खूप शहरीकरण मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण आपली संस्कृती ही टिकवून ठेवली पाहिजे. तर अशा प्रकारचे कार्यक्रम घेतले पाहिजेत जे लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो. आता मी BDO साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना विचारलं की हा कार्यक्रम कोणी आयोजित केला, म्हणे सरपंच मॅडमने. तर चांगले एक म्हणजे एक चांगलं नियोजन त्यांनी केलं. जवळजवळ आम्हाला एखाद किलोमीटर तर चालायला लावलं, तुम्हाला नाचायला लावलं, आम्हालाही बरं वाटलं. आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण घेत राहिलो पाहिजे. त्याच्यातून आपली संस्कृती आपल्या मुलांच्या समोर आणली पाहिजे. छोटी छोटी मुलं आपली शिकतायत त्यांच्यासमोर ती आणली पाहिजे. ते आमचे आजोबा वगैरे कधी आम्हाला एखादी गोष्ट सांगायचे, त्या गोष्टी कधी कधी असं फुगवून सांगायचे ते, की म्हणजे असं असं काहीतरी संकल्पना आणायची की असा एखादा माणूस असा हवेत उडत होता, तो असा, अशा गोष्टी सांगायच्या. तर आम्ही पण तेच सांगणार ना आमच्या मुलांना, मग ती अजून दुसऱ्या मुलांना, येणाऱ्या मुलांना पण तेच सांगणार. तर ते असंच असं का? तर तशी आपली पण संस्कृती आहे, ते आपण आपल्या मुलांच्या समोर नेले पाहिजे. पुढच्या जनरेशनला ते त्यांच्यासमोर घेऊन जातील आणि ती चिरकाल टिकत राहील. आपण जर ते विसरलो तर येणाऱ्या आपल्या मुलांना ते माहीत नसणार. आणि म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम आपण घेत राहिलो पाहिजे, त्याच्यातून संस्कृती आपण जपली पाहिजे. त्याच जोडीने पेसा आहे तो पेसा योग्य पद्धतीनेच त्याचा उपयोग झाला पाहिजे. पेसामध्ये जो पैसा येतो त्याच्यावर नजर न ठेवता त्याच्यातून चांगल्या पद्धतीने आपल्या आपल्या गावामध्ये त्याचा विकास कसा करता येईल, त्याचा योग्य उपयोग हा कसा करता येईल, याच्याकडे आपण फक्त सरपंचच नाही तर पूर्ण बॉडी आणि पूर्ण ग्रामस्थ, आपले जे अधिकारी आहेत ते तर आपल्याला मार्गदर्शन करतीलच, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्याचा चांगला एक विनियोग उपयोग केला पाहिजे आणि आपल्या गावासाठी त्याचा योग्य उपयोग करून आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे. एवढंच मी या प्रसंगी सांगेन आणि थांबेन. धन्यवाद.